तर आता गवळणीकडे वळतो. जरा गवळण पण थोडीशी गंमत तर केल्याशिवाय रंगत येणार नाही. जोरात खदखवा, ठीक आहे. या ठिकाणी गवळण घेतोय. आमचे तुरेवाले मंडळींनी जरा लक्ष द्या. काय होतं, आपला धर्म, आपलं राष्ट्र आणि आपला देश जर टिकवायचा असेल तर आपली संस्कृती टिकणं खूप गरजेचं आहे. आणि असं असताना ह्या रंगमंचावर सामना म्हटलेला आहे. म्हटल्यानंतर सामना झाला पाहिजे, पण हे सगळं बाजूला ठेवून पण सामना करता येतो, तो कशा पद्धतीने करता येतो तर असा मी या गवळणीतून सांगतो. मंडळी, तुम्ही सगळे जाणकार मंडळी आहात. तुरेवाले मंडळी सुद्धा इथले जवळचेच आहे. बाबा मी जरा लांबूनच आलोय, बरोबर ना? तर इथलं तुरेवाले मंडळी म्हटल्याच्या नंतर इथले आपल्या या गावचेच म्हणायला काही हरकत नाही. आणि मी गवळण गातोय, तुरेवाले बुवा जरा लक्ष असू द्या. विषय कुणी गायलेला नाही कुठच्या शाहिरानं, असा विषय ह्या ठिकाणी गातोय. तर फणी आहे त्या ईश्वरानं, त्या फणेश्वरानं म्हणजे भगवंतानं हातामध्ये फणी घेऊन राधेचं केस कसे विंचरतो आणि राधेच्या पाठीमागे बसून कशी वेणी घालतो, तो ह्या विषय या ठिकाणी मी गातोय. आणि वेणी घालत असताना एकदा रासक्रीडा खेळत असताना भगवंत आणि आमची राधा रासक्रीडा खेळत असताना तिचे पाय दुखतात. तेव्हा भगवंतानं त्या राधेला म्हणतो की जर पाय दुखत असतील तर बस माझ्या खांद्यावर, तुला मी गावाच्या वेशीपर्यंत सोडून येतो. म्हणजे असे विषय गवळणीतून ऐका बुवा. मी तुम्हाला हा एक आशय आणि विषय सोडून जातोय, नाहीतर नेहमीच झापूक झुपूक झापूक झुपूक नको.
काहीतरी शायनिंग आणि काहीतरी बोलून जाणं आणि आपल्या ह्या लोककलेला कुठेतरी डाग लागण्यासारखं आपण वर्तन करू नये या मताचा मी आहे. आणि देवधर्म यांचं सुद्धा रक्षण आणि ह्या धर्माचं रक्षण करणं शाहिरांचं कर्तव्य आहे. आणि असाच विषय घेऊन आपणासमोर मी गवळण गातोय आणि तुरेवाल्या बुवांना एक विषय सोडतोय. जर भगवंतानं राधेची वेणी घेतली असेल, तिला खांद्यावर घेऊन जर खेळवलं असेल तर भगवंत कसा होता तोही विषय या गवळणीतून मी सादर करतोय, ऐका.
वृंदावनी यमुना तीरी खेळ खेळ तो हानाना, राधेसाठी डोकावणी शोधित फिरे तिले रानावना. राधेसाठी डोकावणी फिरे शोधित तिला राना. नजरे आड होता क्षणी होतो कान्हा दिवाना. गोरे गोरे मुकुट पे काला काला चष्मा, हातात फणी घेतली फणीश्वराने, केस विंचरू लागला राधेचे प्रेमाने, केस विंचरू लागला राधेचे प्रेमाने, राधेचे प्रेमाने, हातात फणी घेतली फणीश्वराने.
हातात फणी घेतली फणीश्वराने, हा हातात फणी घेतली फणीश्वराने. केस विंचू लागला राधेचे प्रेमाने, केस विंचू लागला राधेचे प्रेमाने, राधेचे प्रेमाने. हातात फणी घेतली फणीश्वराने, हातात फणी घेतली फणीश्वराने.
केस विंचू लागला राधेचे प्रेमाने, केस विंचू लागला राधेचे प्रेमाने, राधेचे प्रेमाने. हातात फणी घेतली फणेश्वराने, हातात फणी घेतली, हातात फणी घेतली फणेश्वराने.
राधा कृष्ण भेटती, रास क्रीडा खेळ खेळती, खेळ खेळून थकले संध्याकाळची वेळती.
संध्याकाळची वेळती, संध्याकाळची वेळती.
राधा कृष्ण भेटती, रास क्रीडा खेळ खेळती, खेळ खेळून थकले संध्याकाळची वेळती.
संध्याकाळची वेळती, संध्याकाळची वेळती.
सुप्त राधेचा आंबोडा धनी कृष्ण धावला घेऊन फणी, सुप्त राधेचा आंबोडा धनी कृष्ण धावला घेऊन फणी. वृंदावनी चाले नित्य नेमाने, वृंदावनी चाले नित्य नेमाने, नित्य नेमाने.
हातात फणी घेतली फणेश्वराने, हातात फणी घेतली फणेश्वराने. विंचू लागला राधेचे प्रेमाने, केस विंचू लागला राधेचे प्रेमाने, राधेचे प्रेमाने. हातात फणी घेतली फणेश्वराने, हातात फणी घेतली फणेश्वराने.
कैकलीला घडल्या हो ऐका तुऱ्याच्या मुलारे, राधा कृष्ण प्रेमाने क्रीडित झुलले झुलारे.
क्रीडित झुलले झुलारे, क्रीडित झुलले झुलारे.
कैकलीला घडल्या हो ऐका तुऱ्याच्या मुलारे, राधा कृष्ण प्रेमाने क्रीडित झुलले झुलारे.
क्रीडित झुलले झुलारे, क्रीडित झुलले झुलारे.
म्हणे विजय वस्ताद कवी काव्य बांधावी अशी नवी, म्हणे विजय वस्ताद कवी काव्य बांधावी अशी नवी. रणात जाऊन दावी करीत विमाने, करीत विमाने, हातात फणी घेतली फणीश्वराने, हातात फणी घेतली फणीश्वराने.
केस विंचू लागला राधेचे प्रेमाने, केस विंचू लागला राधेचे प्रेमाने, राधेचे प्रेमाने, हातात फणी घेतली फणीश्वराने, हातात फणी घेतली फणीश्वराने.
केस विंचरू लागला राधेचे प्रेमाने, केस विंचरू लागला राधेचे प्रेमाने, राधेचे प्रेमाने.
हातात फणी घेतली फणीश्वराने, हातात फणी घेतली फणीश्वराने, हातात फणी घेतली फणीश्वराने, हातात फणी घेतली फणीश्वराने, हातात फणी घेतली फणीश्वराने. हातात फणी घेतली फणीश्वराने. अरे केस विंचू लागला राधेचे प्रेमाने, राधेचे प्रेमाने, हातात फणी घेतली फणीश्वराने. या ठिकाणी मला काय म्हणायचं या गवळणीतून तुरेवाले बुवांना कळलेलं आहे, इथल्या जाणकार मंडळीला कळलेलं आहे की भगवंतासाठी, त्या राधेसाठी भगवंत कसा वेडा होता ते या गवळणीतून मी या ठिकाणी सादर केलेलं आहे.